बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग सत्ताविसावा. गावात राहायला यायच्या आधी सहा महिने वैभव आणि मुक्ता प्राचार्य म्हणून रुजू झाले. रोज येऊन जाऊन करायचे. संस्थेचा व्याप मोठा होता, अनुभव नव्हता. काम करता करता शिकायचं होतं. त्यासाठी दोघं खूप वेळ देत होते, चिकाटीनं समजून घेत होते. त्या काळात त्यांनी घराची दुरुस्ती केली. कॉलेज आणि घराची दुरुस्ती दोन्ही करताना गाववाले भेटत राहिले, बोलत राहिले, विचारपूस करत राहिले. घराशेजारचे चहाला बोलवायचे, चहा द्यायचे. मुक्ताची आणि कुमारची बायको अंजली यांची चांगली ओळख झाली. त्यांचं छान जमायला लागलं, मैत्री झाली. दोन चार वेळा अंजली मुक्ताबरोबर घराची दुरुस्ती बघायलाही आली. ते बघून शेजारपाजाराचे अंजलीबरोबर असणाऱ्या मुक्तालाही मानायला लागले. मुक्ता कोण कुणाची हे माहीत असूनही शेजाऱ्याने कधी विरोधाचा सूर काढला नाही. मुक्तालाही छान वाटलं. कुमार आणि अंजली यांच्या मर्जीतली माणसं म्हणूनही आणि दोघं कॉलेजचे प्राचार्य म्हणूनही गावानं त्यांना स्वीकारलं, आपलं म्हटलं. कोल्हापूरच्या घरातलं सामान आणून गावातल्या घरात लावल्यानंतर जेव्हा दोघं आईला आणि जयदीपला घेऊन गावी राहायला म्हणून आले तेव्हा कमलचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. एवढा बदल झाला होता. गावात प्रवेश करण्याआधीच म्हणजे मुख्य रस्त्यापासून आत गावच्या हद्दीत आल्याबरोबरच दिसली ती मोठी कमान. कमानीवर बदलापुरात आपले सहर्ष स्वागत आहे असं ठळक मोठ्या अक्षरात लिहिलेली स्वागताची अक्षरपेरणी दिसली. बाजूला असलेला कुमारचा दोन्ही हात जोडून नमस्कार केल्याचा हसऱ्या चेहऱ्याचा मोठा कटआउट फोटो बघतच त्यांच्या गाडीने कमानीतून आत प्रवेश केला. घरं तिथूनच चालू झाली होती. घरं कसली, बंगलेच ते. कमलच्या मनात आलं, काय बघतोय आपण हे? इथं तर पूर्वी शेतं होती, ऊसाची शेतं. साखर कारखाना झाला आणि ऊसाचं क्षेत्र वाढलं. त्याआधी इथं ज्वारी, मका, भुईमूग, हरभरा यायचा. ती उपजाऊ जमीन होती. कारखाना आला आणि त्यानं पोटाला लागणारी माणसं जगवणारी पिकं खाल्ली आणि ऊस जगवला. आपलं राज्य सुरू केलं. आता तर ऊसही गायब झाला होता. पिकाऊ जमिनीवर घरं झाली होती. पंचवीस तीस वर्षातला बदल चालत्या गाडीतून ती आश्चर्यानं बघत राहिली.
सात आठ मिनिटातच गाडी गावाच्या वेशीवर आली. ही वेस ही तिला नवी होती. ती असताना ही वेस नव्हतीच. गावची वेस आत गावाला लागून होती. नव्यानं तयार झाली नवी वेस आणि त्याच्या आतला भव्य चौक, चौकाच्या चारही बाजूला गेलेले चार रस्ते, रस्त्याला लागून असलेली दुकानं, सगळं चकचकीत आणि देखणं दिसत होतं. नजर ठरू नये, गाव आपला वाटू नये एवढा बदल झाला होता. ती बघतच राहिली आश्चर्यानं. चौकातील रस्त्याच्या कडेला गाडी थांबली. वैभव आईला म्हणाला, आई उतरायचं का? चल. आई काही बोलायच्या आत तो उतरला. मुक्ता उतरली, जयदीपही उतरला, तीही पाठीमागून उतरली. चार रस्ते मिळालेला तो चौक शब्दशः अर्थ बरोबर होता. चौक अगदी आखीव रेखीव होता. पुतळ्यांच्या भोवतालची जागा मात्र वर्तुळाकार गोल होती. ती जागा मजबूत लोखंडी ग्रिलनी मजबूत केली होती, गुराढोरांपासून संरक्षित. कमरे एवढ्या उंचीच्या ग्रिलच्या आत शोभिवंत फुलांची छोटी छोटी झाडं आणि मध्यावर ओळीनं बसवलेले पाच पुतळे. तिने ते कधी बघितलेच नव्हते. ऐकलं होतं, पण गावात येऊन पाहावं असा कधी धीर झाला नव्हता. आईला जयदीपला घेऊन वैभव पुतळ्यांसमोर रेलिंगजवळ येऊन राहिला. एक टक ती पाचही पुतळ्यांकडे पाहत राहिली. मन गदगदलं, डोळे डबडबले, पुढचं सगळं धुसर दिसायला लागलं. आई, डावीकडचा पुतळा आहे तो दादांचा, त्यानं सांगितलं. त्याचाही आवाज जड झाला होता. डोळे पुसून ती पाहायला लागली. पाच पुतळे, डावीकडचा पुतळा यांचा. भगवानरावांची प्रतिमा डोळ्यांसमोर उभी राहिली. तिनं पाहिलं, डावीकडचा भगवानरावांचा पुतळा त्यांच्यासारखा दिसत नव्हता, पण पुतळ्याच्या खाली भगवानराव कारखानीस असं लिहिलेलं होतं, म्हणून तो भगवानरावांचा पुतळा. त्या पुतळ्या शेजारी ओळीनं एका रेषेत कॉम्रेड कांबळे गुरुजी, किसन लोहार आणि सीताबाई, एकूण पाच पुतळे. कुठलेच पुतळे त्यांच्या नावासारखे दिसत नव्हते. पण दिसण्याचं काय एवढं? दिसण्यापेक्षा असण्याला महत्त्व होतं. ते पुतळ्यांच्या खाली लिहिल्या खऱ्याखुऱ्या नावात होतं आणि त्यांचं असणं इथं इतिहास बनून गावच्या वेशीवर उभं होतं. जयदीप, हा बघ डावीकडचा पहिला पुतळा आहे ना, तो तुझ्या आजोबांचा.
वैभवनं जयदीपला सांगितलं. तेरा चौदा वर्षाच्या जयदीपला बऱ्यापैकी ऐकून सगळं माहीत होतं. आता तर त्याला चांगलं समजत होतं. कुणी न सांगता त्याने हात जोडून नमस्कार केला. फक्त भगवान रावांनाच नव्हे तर कॉम्रेड, कांबळे गुरुजी, किसन लोहार, सीताबाई या सगळ्या पुतळ्यांखालची नावं वाचत सगळ्यांना नमस्कार केला. आई चला, मुक्ता म्हणाली. पण कमल भगवानरावांच्या पुतळ्यांतून अजून बाहेर पडली नव्हती. तिला किती आणि काय काय आठवायला लागलं होतं. लग्नात अक्षतावेळी अंतरपाटाच्या स्वस्तिकाकडे न बघता आपल्याकडेच बघणारा नवरा. फक्त मीच बघतोय असं नाही, तर तू पण माझ्याकडेच बघतीयस असे डोळे मिचकावून डोळ्यांनी सांगणारा नवरा. तिचं नाव कमलिनी होतं, पण कमलिनी किती अवघड जातं बोलायला. त्यापेक्षा मी तुला कमलच म्हणतो म्हणून कमल कमल करणारा नवरा. वैभव पोटात असताना आपल्याला जपणारा नवरा. वैभव बाबा बाबा म्हणताच वैभवच्या तोंडचं पहिलं बाबा ऐकताना नाचणारा नवरा. कॉम्रेड बरोबर तासन तास बोलणारा गंभीर नवरा. वस्ती जळाल्यावर ढसा ढसा रडणारा नवरा. आणि शेवटी हाडांच्या सांगाड्यात ही न उरला जळून खाक झालेला नवरा. तो गेल्याचं समजलंही नाही. ते दुःख अजूनही विसरता येत नव्हतं. दोन्ही डोळ्यांतून धारा वाहायला लागल्या. आई, रडू नका. दादा पुतळ्याच्या रूपातच नव्हे तर त्यांनी केलेल्या कामाच्या रूपात जिवंत आहेत. इतिहास बनून आजही भविष्याचा वेध घेत चौकात उभे आहेत. जणू गावाचं रक्षण करतायत. आई, कमी का लोकांना मरण येतं? जन्माला आलेले सगळेच जन्मजात जगतात आणि मरून जातात. त्यांची कुणी आठवणही काढत नाही. पण आपल्या दादाचं तसं झालं नाही. दादा अजरामर झालेत. हे पाच पुतळे म्हणजे आपल्या गावचं शौर्य आहे. आपल्याला अभिमान वाटावं असं काम त्यांनी केलं आहे. आवरा आवरा स्वतःला, चला म्हणून मुक्तानं हात धरून तिला गाडीकडे आणलं. पहिल्यांदा जेव्हा वैभव गावात आला तेव्हा त्याचीही परिस्थिती अशीच त्याच्या आईसारखीच झाली होती. पण आता त्याची सवय झाली. सहा महिन्यात सरावला तो. आता पुतळ्यांसमोर आल्यावर आदरानं मान झुकते, पण डोळ्यात पाणी येत नाही. सवय तर झालीच, पण तो स्वतःला बजावतो. रडण्यासारखं आपल्या दादांनी काही केलेलं नाही, मग रडायचं कशाला? नाही, रडायचं नाही, आता त्यांच्यासारखं व्हायचं. आणि मग तो सावरला, सावरत गेला. घरात लावल्या मृत व्यक्तींच्या फोटोचं जसं काही वाटत नाही तसंच पुतळ्यांचंही झालं.
जुनंच पण नव्या रंगरूपातलं घर बघून कमलला सुरुवातीला अवघडल्यासारखं वाटलं. हे आपलं घर नव्हे असंही वाटून गेलं. पण झाली सवय. पडेल तिथं बी रुजावं तशी बाईची चिवट जात. मग आपल्याच घरात पुन्हा नव्यानं रुजायला किती वेळ लागणार? ती रुजली, रुजावंच लागलं. पण पण आता गावात खूप बदल झाला होता. तो बदल फक्त नव्या रस्त्यांपुरता, नव्या झालेल्या दुकानांपुरता किंवा नव्यानं बांधलेल्या आर सी सी इमारतींपुरताच झाला नव्हता, तर माणसांमध्येही झाला होता. तो तिला पचवता येत नव्हता. पूर्वीसारख्या आया बाया आता एकमेकांच्या घरात जात येत नव्हत्या. कधीही कुणाच्याही घरात बेधडक जाणं आता बंद झालं होतं. पूर्वीसारखी घरांच्या दर्शनी भागातली प्रवेशाची दारं आता उघडी राहत नव्हती. पूर्वी सकाळी उघडलेली दारं रात्री झोपतानाच बंद केली जायची. आता ती दिवसभर बंदच. विशेषतः बंगल्याची दारं बंदच. कुणी दारावरची बेल वाजवली की तेवढ्यापुरतं दार उघडून पुन्हा काही मिनिटातच दारं बंद व्हायला लागली होती. कुणाकडे जाणं येणं नव्हतंच. मुक्ता आणि वैभव कॉलेजला जाताना रोज आईला सांगायचे, आई दार बंद करून घ्या, मी आहे ना घरात, मग दार कशाला बंद करायला हवं? तिनं विचारलं की वैभव म्हणायचा, आई आता पूर्वीसारखं राहिलं नाही, आम्ही दिवसभर घरात नसतो, तू एकटी असतेस, कुणी घरात आलं तर? त्यापेक्षा दार बंद केलेलं बरं. एवढा अविश्वास आपल्याच गावातल्या लोकांवर? कमलला आश्चर्य वाटायचं. हा कसला विकास, कसली सुधारणा? तिला समजायचं नाही. वाटायचं काहीतरी चुकतंय, काहीतरी हरवतंय, आपल्याला सोडून जातंय. आपलेपणा कुठं दिसतच नव्हता. ब्राह्मणांची तर मोजून तीनच घरं होती. जाळपोळीनंतर गाव सोडून गेलेले परत गावात आलेच नव्हते. आपल्याच गावात उपरं झाल्यासारखं वाटायला लागलं होतं त्यांना. तिकडे कोल्हापुरात ही उपरेपणाची भावना होतीच आणि इकडेही तीच भावना. मनात उदाशी भरून राहायला लागली. जयदीप शाळेला गेला की दिवसभर घरात एकटीच. वेळ जाता जायचा नाही. घरात टीव्ही होता, मालिकांचा रतीब होता. एकटेपणापेक्षा मालिकांच्या संसारात जीव रमायला लागला. वेळ जायला लागला. टीव्ही चालूच असायचा दिवसभर. टीव्हीतली माणसं एकमेकांशी बोलायची, भांडायची, एकमेकांचा द्वेष करायची, कट कारस्थानं करायची. ते बघवायचं नाही.
एका घरात राहणारी माणसं अशी वागतात का कधी? मनाला पटायचं नाही ते. तरी पण घरात माणसं असल्यासारखं वाटायचं. माणसांची उणीव टी व्ही मालिकातल्या माणसाने भरून काढली. यातून ती मालिकात केव्हा गुरफटली आणि टी व्ही ॲडिक्ट झाली ते तिचं तिलाही समजलं नाही. तरी जिवंत माणसांची सर टी व्ही मालिकेतल्या माणसांना कशी येणार? एक अपुरेपण वाटायला लागलं. ते अपुरेपण भरून काढण्यासाठी ती जयदीप, मुक्ता आणि वैभवची वाट पाहायची. तिघं घरात आल्यानंतर मात्र तिला खऱ्याखुऱ्या जिवंत माणसात आल्यासारखं वाटायचं. घरसुद्धा माणसात आल्यासारखं वाटायचं. आता सगळ्यांशी खूप बोलावं, हसावं, काही सांगावं, ऐकावं असं वाटायचं. पण तसं व्हायचं नाही. घरी आलेल्यांना मग टी व्ही बघायचा असायचा. ते टी व्ही बघायला लागले तर ती नाराज होऊन म्हणायची, आल्या आल्या काय ते टी व्ही बघायचं? मग वैभव किंवा मुक्ता म्हणायची, आई कंटाळा येतो दिवसभर काम करून, दिवसभराच्या कटकटीतून थोडा विरंगुळा, थोडं मनोरंजन बरं वाटतं तेवढंच. मुक्ताला मालिका, वैभवला बातम्या तर जयदीपला कार्टून बघायचं असायचं. पुन्हा मग त्यावरून बाचाबाची. शेवटी टी व्ही मालिका किंवा कार्टून. वैभवनं मग आपल्या बेडरूममध्ये दुसरा टी व्ही आणला. टी व्हीसाठी का होईना वैभव बाहेर बसायचा. आता तेही संपलं. तिची अवस्था एकलकोंड्यासारखी झाली. बोलायचं कुणाशी? घरात असून नसल्यासारखं वाटायला लागलं. गावात महिला मंडळं होती, भिशी मंडळं होती, एक भजनी मंडळही होतं, किटी पार्टीही होती. नव्यानं लग्न होऊन आल्या सुनांची. या निमित्तानं बायका एकत्र येत होत्या. ही मंडळसुद्धा जातीधर्मानुसार अस्तित्वात आली होती. एखाद दुसरी बाई वेगळ्या जातीची होती, पण बाकीच्या एकाच जातीच्या. त्यातूनही वयानुसार ही बायका असायच्या. नव्यानं लग्न झाल्यांची वेगळी. भजनी मंडळात तीस चाळीस पन्नास वर्षे वयाच्या बायका होत्या, पण सगळ्या श्रीरामवाल्या. बाकीची महिला मंडळं तर जातीनिहायच होती. एक भिशी मात्र त्यातल्या त्यात सर्वसमावेशक होती, म्हणजे गावकुसातल्याच तथाकथित उच्च पण वेगवेगळ्या जातीच्या बायका. कुठंतरी जरा बायकात जावं म्हणून, बोलावं म्हणून, गप्पात सामील व्हावं म्हणून कमल एका भिशीत गेली. या भिशीत तरुण स्त्रियाही होत्या आणि प्रौढ स्त्रियाही होत्या. वयानुसार यातही दोन गट पडले होते. तरुण गटाचा उत्साही चिवचिवाट होता, पण त्यात साड्या, ड्रेस, दागदागिन्यांशिवाय विषय नाही. तर प्रौढ बायकांच्या बोलण्यात फक्त सुना, लग्न समारंभ, आहेर, देणं घेणं, सणवार सोडून काही नाही.
दोन्हीकडे फोटो काढण्याची जणू स्पर्धाच. सेल्फी काढण्यातच धन्यता आणि न आल्या बायकांविषयी शेरेबाजी. खाणं पिणं आणि व्हॉट्सॲपवर फेसबुकवर फोटो टाकणं, त्याला मग लाईक करणं, कमेंट्स देणं. कमलला त्यात रमता आलं नाही. एका वर्षातच तिने भिशी सोडली. एकदा भजन मंडळात जाऊन रमण्याचा प्रयत्न केला तर भजनं सगळी सिनेगीतांच्या चालीवरची. पुन्हा म्हणून ती तिकडे फिरकलीच नाही. पुन्हा घर एके घर सुरू झालं. घरातला एकटेपणा आणि त्यावरचा टीव्हीचा उतारा, याचा व्हायचा तोच परिणाम झाला. ब्लड प्रेशर वाढलं, शुगर वाढली, गुडघे आखडले बसून बसून. मग गोळ्या औषधांचा मारा सुरू झाला. पुन्हा हे खायचं नाही, ते खायचं नाही, जास्त टी व्ही बघायचा नाही. अरे मग जगायचं कसं आणि कशासाठी, कुणासाठी आणि का जगायचं? मनाला निराशेनं घेरलं. खूप एकटं एकटं वाटायला लागलं. मुक्तार आणि वैभवला इतकी कामं असायची की ते घरात येतात कधी आणि जातात कधी हेच समजायचं नाही. घरात नसले की नसतातच, पण असले तरी नसल्यासारखेच. आपल्यासाठी कुणाला वेळ नाही, आपली कुणाला गरज नाही. औषधं आणून दिली की आपलं कर्तव्य संपलं. मुलांचं हे वागणं खटकायला लागलं. माणूस औषधावर जगू शकत नाही. जगण्यासाठी माणसं लागतात, त्यांचं बोलणं लागतं, त्यांचं प्रेम लागतं, त्यांचा वेळ, त्यांचं हसणं खेळणं काहीच मिळत नसताना कशासाठी जगायचं? आपल्या जगण्याची त्यांना किंमत नाही, मग त्यांच्यासाठी तरी कशाला जगायचं? जगण्याची आसच मरून गेली. तिने मग औषधं घ्यायचीच सोडली. कशाला आयुष्य वाढवायचं आणि वाढवून काय करायचं? खायला कार आणि भुईला भार, त्यापेक्षा मेलेलं बरं. वैभवला मुक्ताला समजू नये म्हणून रोजची औषधं बेसिनमध्ये टाकत औषधं वेळच्या वेळी संपवू लागली की ती आपली आई औषधं खात नाही तर ती औषधं बेसिनमध्ये टाकते याची दोघांना कधीही शंकाही आली नाही. कुणाला ते समजलंच नाही. पुन्हा तिनं गोड खाणं वाढवलं, तेही कुणाला समजलं नाही. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. शुगर एवढी वाढली की ती नियंत्रणाबाहेरच गेली. त्याचा परिणाम किडनीवर झाला, हार्टवर झाला, पुढे मेंदूवर अटॅक. चार दिवसात हॉस्पिटलमध्ये असतानाच संपलं.
गेलीच ती, निमूटपणे गेली. एक प्रकारची ती आत्महत्याच होती. पण ते सत्य कुणालाच समजलं नाही. ती गेली हे अंतिम सत्य मात्र स्वीकारावंच लागलं. व्यवस्थित औषधं घेत असतानाही शुगर एवढी वाढली कशी, हे मुक्ताला, वैभवलाच काय डॉक्टरांनाही समजलं नाही. तरी डॉक्टरांनी विचारलं, व्यवस्थित औषधं घेत होत्या ना त्या? हो, मुक्ता म्हणाली. महिन्याच्या महिन्याला आम्ही औषधं आणून देत होतो. मागच्या आठवड्यात तुम्हाला दाखवलं तेव्हा शुगर वाढलेलीच होती, म्हणूनच विचारतो, त्या औषध घेत होत्या का? डॉक्टर गंभीरपणे म्हणाले, तुम्ही औषधं आणून देत होतात, पण ते त्या घेत होत्या का? त्याशिवाय औषधं संपतील कशी ना डॉक्टर? तुम्ही कधी बघितलं त्यांनी औषधं घेतलेलं? नाही. वैभव म्हणाला, तशी काही कधी गरज गरजच पडली नाही, कारण ती तशी बेजबाबदार नाही, म्हणजे नव्हती. माझ्या मते, डॉक्टर म्हणाले, त्यांनी औषध घेणं सोडलं असावं. काय? दोघे एकदम म्हणाले, असं का करेल ती? ते माहीत नाही, पण मला सांगा, दुखणा खुपण्याचं काही होत असल्याचं तरी त्यांनी कधी सांगितलं होतं का? नाही, ती व्यवस्थित होती. नाही, त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही, पण त्या व्यवस्थित नसाव्यात. त्यांनी औषधही घेतली नसावीत. बापरे, म्हणजे? वैभव दचकलाच. ह्याचा अर्थ आईनं हे मुद्दाम केलं? शक्यता आहे. सो आता बोलून काही फायदा नाही, स्वतःला सावरा. वैभव अस्वस्थ झाला. आई, असं का केलंस तू? आईनं असं का केलं? हजारदा त्याने स्वतःलाच विचारलं. मुक्ताशी चर्चा केली, जयदीपला विचारलं, आजी काही बोलली का तुला? पण उत्तर सापडलं नाही. शेवटी आई गेल्याचं त्यांनी स्वीकारलं. त्यांना ते स्वीकारावंच लागलं, कारण ते स्वीकारण्याशिवाय दुसरा पर्यायही नव्हता आणि अधिक विचार करायला वेळही नव्हता. तरी अदनमधनं वैभवच्या मनात यायचं, आपलं एवढं दुर्लक्ष कसं झालं आईकडे? याचा अर्थ आपलं तिच्याकडे लक्ष नव्हतं.
तिला आपण वेळच देत नव्हतो हे लक्षात येताच त्याला स्वतःला गुन्हेगार असल्यासारखं वाटायचं. पण आता कशाचा काही उपयोग नव्हता. शेवटी तो मनात म्हणायचा, आई चुकलं माझं, मला माफ कर. पण पुन्हा मनात यायचं, हे तरी तिला कसं कळणार? डोकं भिरभिरून जायचं, राग राग यायचा स्वतःचाच. मनात यायचं, आपल्या आईकडे द्यायला आपल्याकडे वेळ नव्हता. आपण आपण काय मिळवलं गावात येऊन? नुसती कामं करतोय आपण, कामं. वैभवच्या मनात यायचं, किती कामं करतोय त्याला काही हिशोबच नाही. या कुम्यानं ओझं वाहणारं गाढव केलंय आपलं. वैभवचं मन मनातल्या मनात तळमळायला लागलं. विचार करायलाही उसंत नाही. एवढं जुंपलंय आपल्याला. गाढवाला निदान रात्रीची तरी विश्रांती मिळते आणि गाढव फक्त ओझं वाहतंय, त्याच्या डोक्याला काम नसतं. आपलं तसंही नाही. दिवसभर काम आणि झोप लागेपर्यंत विचार. कधी कधी तर झोप उडते विचारानं, शिल्लक राहते ती नुसती तळमळ तळमळ. कॉलेजची कामं, संस्थेची कामं, पुन्हा अमक्याकडं तमका आला, याच्याकडे हा आला, तो आला, अमका येणार आहे, ढमका येणार आहे, त्यांची विचारपूस करणं, आगत स्वागत, राहण्या जेवणाची व्यवस्था करणं, सगळं वैभवकडेच. पुन्हा कुठं जायचं असेल तर यार वैभव, जरा आपल्याला मुंबईला जायचं आहे. अरे पण कॉलेज? वैभवनं विचारलं की कॉलेज आहेच रे, पण मुंबईचं काम महत्त्वाचं आहे. तू चल माझ्याबरोबर. तू बरोबर असलास की कसं सेफ वाटतं, आत्मविश्वास येतो. पण इथली कामं मुक्तावहिनी बघेल तोपर्यंत हाताळेल ती, तू चल. नाही कसं म्हणणार? वैभव जायचा अगदी मित्र म्हणून, पण मैत्रीचं नातंही दोघं असतानाच. अरे तुरेची भाषाही फक्त दोघांमध्ये, दोघांच्याच उपस्थितीत. एरवी कुमार साहेब पुढारी, शिक्षण संस्थेचा संस्थापक, चेअरमन वगैरे, आणि वैभव प्र प्राचार्य, फक्त प्राचार्य. तिथं मैत्री वगैरे काही नाही. पहिल्याच वेळी बाहेरगावी जाताना कुमारनं स्पष्ट सांगितलं, यार वैभव, आपण दोघंच असताना तुम्हाला कुमार म्हण, कुम्या म्हण, काही म्हण, पण सार्वजनिक ठिकाणी तू फक्त प्राचार्य, प्राचार्य वैभव कारखानीस. ओके? एवढं करावं लागतं बाबा. रागावलं तर नाहीस ना?
वैभवला नाही म्हणावंच लागलं. वैभव म्हणाला, रागावायचं काय त्यात, आणि तसंही हे सांगण्याची आवश्यकताच नव्हती. सार्वजनिक ठिकाणी मी तुझा मान ठेवलाच असता, एवढं कळतंय मला. ओके. कुमार हसला. वैभव हसला नाही. पण वैभव हसला की नाही हे कुमारनं समजून घेतलं नाही. त्याला त्याची गरज वाटली नाही. कुणाचं लग्न असेल तर वैभव सोबत पाहिजेच, कुणी मेलं तरी वैभव पाहिजेच. पुन्हा कॉलेजच्या सभा, मिटिंगा, कॉलेजच्या निवडणुका, मुलांमधील भांडणं, प्राध्यापकांमधले गैरसमज हे सगळं त्यानंच निस्तरायचं. नव्या शिक्षक प्राध्यापक भरतीसाठीच्या मुलाखतीला तर वैभवचाच अंतिम निर्णय. वैभव वैतागायचा, त्याला राग यायचा, कुमारचाही आणि स्वतःचाही. साला आपण प्राचार्य आहोत का हरकाम्या गडी आहोत? आपला अगदी गुलाम केला यानं. वैभव मनातल्या मनात चिडायचा, धुसफुसायचा, वटवटायचा, पण सगळं मनातच. वर हसत मुख. गुलामी सुद्धा हसत हसत कशी निभवायची हे त्याच्याही नकळत कुमारनं त्याच्या पचनी पाडलं होतं. आणि मुक्ता, मुक्ता म्हणजे तर अंजली वहिनीची जणू सेक्रेटरीच. अंजली वहिनी आता वहिनी साहेब झाली होती. कुठं जाईल तिथं मुक्ताचं शिपूट असायचंच बरोबर. मुक्ता इकडं जायचं आहे, तिकडं जायचं आहे, यायला उशीर होईल. पुन्हा कॉलेजची तिची कामं आणि वैभवची उरली सुरली कामं मुक्ताच्या मानगुटीवरच. दिवसभर आणि रात्री अपरात्री सुद्धा साहेब आणि वहिनी साहेब. यात आईकडे लक्ष द्यायला वेळ कुठं होता? शरीरच काय, मन, बुद्धी, विचार, संवेदना सगळंच जणू कुमारच्या ताब्यात होतं. आपण इकडे येऊन चुकलो असं दोघांनाही वाटायचं. पण आता परतीचा रस्ता बंद होता. रस्ता तर तसा मोकळाच होता, पण त्यांच्या पायात पुन्हा परतीच्या रस्त्यावर मागे वळून उभं राहण्याचं बळ राहिलं नव्हतं. त्यांचे पाय आता कुमारच्या खुंट्याला बांधले होते. दोर दिसत नव्हता, पण काचत होता. सोन्याची साखळी मानेला काचली तरी ती मिरवण्याच्या मोहापोटी ती काढली जात नाही. तसंच काहीसं या दोघांचं झालं होतं. किंवा बाटलीतल्या राक्षसाची भूमिका बदलली होती. बाटलीतला राक्षस त्याला बाहेर काढता क्षणी आता मला काम सांग म्हणून मानगुटीवर बसत होता, तर हा राक्षस आता हे काम कर, आता हे कर, आता इकडे जा, तिकडे जा म्हणून या दोघांच्या मानगुटीवर बसून काम करवून घेत होता.
आता तर लोकसभेची निवडणूक येऊन ठेपली होती आणि कुमारला उमेदवार म्हणून राहायचं होतं. त्यासाठी आधीपासूनच त्याची पेरणी चालू होती. इलेक्शनच्या तोंडावर कामाचा झपाटा चालू होता. सगळ्याच पक्षांचे कार्यकर्ते छोट्या मोठ्या गावातून सक्रिय झाले होते. गाव पातळीवरचे अनेक ग्रुपही आपल्या परीने उत्साही बनले होते. बदलापूरचाही त्याला अपवाद नव्हता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.